नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला आपण आज सट घेऊन आलेलो आहे मित्रांनो, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आहे एकदम सट. त्या संग तुम्हाला ट्रॉली, पे पेरणीनंतर आणि गावा गावाचं सरीचं आणि कल्टिवेटर तुम्हाला आज संपूर्ण मिळणार आहे. तर ज्या बी मित्राला सेकंड सट घेणं आहे तर त्या मित्रांनी या व्हिडिओवर मित्रांनो, तर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर पाहूयात व्हिडिओ. मित्रांनो, अं, तुम्हाला जर हा सट घेणार मित्रांनो तर तुम्हाला एकदम कमी बजेटमध्ये तुम्हाला हा सट मिळणार आहे. आणि तसेच चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशी तुमच्या पद्धतीने ट्रॅक्टर आला तर तुम्हाला घेता येईल आणि बुक केला येईल. तर जेणेकरून मित्रांनो अं, आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला काय इथून पुढे तुम्हाला प्रत्येक अं, माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला येत असते मित्रांनो सेकंड ट्रॅक्टरची. तर तुम्हाला लागलं तसं लवकर सांगा मित्रांनो. अं, ह्या व्हिडिओ ट्रॅक्टरचे फोटो आणि तुम्हाला सगळं अं, अवजाराचे फोटो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटून बघायला मिळणार आहे आपल्या चॅनलवर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि ज्यावेळी मित्रांनो ट्रॅक्टर घेणे मित्रांनो त्यांना लवकर लवकर कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहण्याशिवाय कमेंट करू नका, कारण की मित्रांनो काय होतं जेणेकरून अं, तुम्ही बुक करसान, तुम्ही जवळ म्हणता बाबा यो- माहिती व्यवस्थित सांगितली नाही म्हणून आम्ही जलबाजीने बुक केलं तर तसं होत होतं आहे. तर लवकरात लवकर पहिलं व्यवस्थित सगळी माहिती पाहून घ्या, मगच बुक करा. तर अं, आतापर्यंत बरेच ट्रॅक्टर विकलेले आहे मित्रांनो. तर आपण कालचा व्हिडिओ टाकला मित्रांनो, महिंद्रा अर्जुनचा ते ट्रॅक्टरचा बी विकलेला आहे मित्रांनो. तर सध्या काय झालेलं आहे आता, अं, ते ट्रॅक्टर विकलेला आहे. तर आज नवीन डबल एक नवीन घेऊन आलेलो आहे मित्रांनो मी तुमच्यासाठीच. तर ज्या मित्राला घेणं आहे तर त्या मित्रांना लवकर कमेंट करा, आपल्याला आपण अं, त्यांच्याविषयी तुम्हाला माहिती देऊयात आणि तुम्हाला लागलाच तर लवकर बुक करून टाका. तर ट्रॅक्टरची कंडिशन एक नंबर मित्रांनो, सटबी. आणि तुम्हाला मी ते मॉडेल मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी थोडी वेळा माहिती थोडी वेळा अजून घेतो नक्की आणि तुम्हाला लगेच सांगतो की ते मॉडेल किती मानला आहे. तर मित्रांनो मॉडेल आहे दोन हजार तेराचा. तर आपल्यासाठी एकदम अतिशय एकदम सुंदर ट्रॅक्टर मित्रांनो, कुठे बी ऑइल लिकेज नाही आहे. आणि टायर तेराचे, समोरचे सहाचे, सो सहाचे टायर बी पन्नास टक्के टायर मित्रांनो. ट्रॅक्टरला बी टायर टायराच्या बाहेर बी म्हणलं तर विशेष नाही मित्रांनो, तुम्हाला एकदम खतरनाक असा ट्रॅक्टर राहणार मित्रांनो. क्वालिटी म्हणलं ट्रॅक्टरची एक नंबर आहे, कुठं ऑइल लिकेज नाही मित्रांनो, कुठं काहीच नाही आहे. तर आपण जर ट्रॅक्टरचे फोटो जर पाहिले तुम्ही म्हणता ट्रॅक्टर एक नंबर आहे, तर कोणी पहिलंच बुक करून टाका मित्रांनो ट्रॅक्टर हा. तर जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर पाहणार तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लवकर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पाहून सनी ट्रॅक्टर बुक करा आणि कमेंट करा. कमेंट केल्यावर मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ते डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहेत. कारण की बरं रिकामे तुम्ही मला मेसेज करू नका, बरेचसे मित्र रिकामे मेसेज करतात बाबा तू असे व्हिडिओ तसे व्हिडिओ. तर मित्रांनो तसं काही अडचण नाही आहे. जेणेकरून काय होतं, ट्रॅक्टर विकल्यावर बी लोक फोन करतात त्यांना, त्यासाठी आपण कोण काय करतो की आपण नंबर देत नाही डायरेक्ट लिहून त्यावर, त्यासाठी आपण नंबर देत नाही मित्रांनो. तर आपला तुम्ही कमेंट करा, कमेंट करा तुम्हाला नक्की तुम्हाला मी माहिती त्यावर देणार आहोत तुम्हाला. तर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि फोटो तुम्हाला शेवटून बा बघायला मिळणारच आहे आपल्या चॅनलचे, म्हणजे सॉरी ट्रॅक्टरचे. तर ट्रॅक्टरचे संपूर्ण तुम्हाला फोटो मिळून जाईन, ते पाहून तुम्ही बुक करू शकता. तर चला भेटूया पुढे एवढे, धन्यवाद, जय हिंद.